नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये जालना पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस या परीक्षेसाठी सामान्य ज्ञान प्लस चालू घडामोडी असे एकूण पंचेचाळीस प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक एक आहे आपला, जालना जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो ते सांगायचं आहे. तर जालना हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद या प्रशासकीय विभागामध्ये येतो. ऑप्शन सी बरोबर आहे, छत्रपती संभाजीनगर. तर आता आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने किती प्रशासकीय विभाग आहेत, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये किती एकूण जिल्हे आहेत ते पाहूया. तर महाराष्ट्रामध्ये एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. किती? सहा प्रशासकीय विभाग आहेत. त्यामध्ये येतं कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर हे काय आहेत तर महाराष्ट्रातील सहा प्रशासकीय विभाग आहेत. आता या सहा प्रशासकीय विभागामधील छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद या प्रशासकीय विभागात मराठवाडा प्रदेशातील बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद, त्याचबरोबर परभणी अशा एकूण आठ जिल्ह्यांचा समावेश छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये येतो. त्यामुळे आपल्या जालना जिल्ह्याचाही समावेश कशामध्ये येतो? छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये येतो, हे तुम्हाला सांगायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन आहे, लोकसभेत महाराष्ट्र राज्याच्या किती जागा आहेत? तर लोकसभेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. ऑप्शन डी बरोबर आहे. किती जागा आहेत? अठ्ठेचाळीस जागा लोकसभेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या आहेत. प्रश्न तीन पहा, जालना जिल्ह्याच्या नूतन जिल्हाधिकारी खालीलपैकी कोण आहेत? तर जालना जिल्ह्याच्या नूतन जिल्हाधिकारी आहेत option B Ashima Mittal. Option B बरोबर आहे, अशिमा मित्तल ह्या कोण आहेत? जालना जिल्ह्याच्या नूतन जिल्हाधिकारी आहेत. आता ह्या अश अशिमा मित्तल यांनी कोणाच्या नंतर जिल्हाधिकारी बनलेले आहेत? तर त्या डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या बदलीनंतर त्यांच्या जागेवर जिल्हाधिकारी म्हणून आशिमा मित्तल या रुजू झालेल्या आहेत. आणि जालना जिल्ह्याला वीस वर्षानंतर महिला जिल्हाधिकारी लाभलेले आहेत. किती वर्षानंतर? वीस वर्षानंतर. तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की जालना जिल्ह्याला वीस वर्षानंतर कोणत्या जिल्हाधिकारी लाभलेले आहेत? तर ते आहेत आशिमा मित्तल. आणि जालना जिल्हा निर्मितीपासून या पदावर होणाऱ्या तेविसाव्या तर चौथ्या महिला जिल्हाधिकारी आहेत. म्हणजे जालना जिल्हा जेव्हापासून निर्माण झालेला आहे तेव्हापासून या पदावर रुजू होणाऱ्या तेविसाव्या जिल्हाधिकारी आणि चौथ्या महिला जिल्हाधिकारी आहेत. म्हणजे याआधी तीन महिला जिल्हाधिकारी होऊन गेलेले आहेत, पण कधी? वीस वर्षांपूर्वी हो होऊन गेलेले आहेत. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे आशिमा मित्तल, ऑप्शन बी.
प्रश्न क्रमांक चार पहा, पंचायत राज प्रणाली कोणत्या तत्वावर आधारित आहे? आणि उत्तर आहे विकेंद्रीकरण. ऑप्शन बी बरोबर आहे, पंचायत राज प्रणाली विकेंद्रीकरण या तत्वावर आधारित आहे. प्रश्न क्रमांक पाच पहा, भारताचे डॉट डॉट हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. तर याचं उत्तर आहे भारताचे उपराष्ट्रपती. ऑप्शन डी बरोबर आहे, भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. आता उपराष्ट्रांविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीनंतरचे दुसरे सर्वोच्च घटनात्मक पद आहे. कोणतं? उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीनंतरचे दुसरे सर्वोच्च घटनात्मक पद आहे. त्याचबरोबर भारतीय संविधानाच्या कलम त्रेसष्टनुसार, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे, भारतीय संविधानाच्या कलम त्रेसष्टनुसार उपराष्ट्रपती पद अस्तित्वात आलेलं आहे. त्याचबरोबर उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ असतो पाच वर्षांचा. आणि जर राष्ट्रपतींचा मृत्यू झाला किंवा त्यांनी राजीनामा दिला किंवा त्यांच्यावर महाभियोगसारखी घट गो-, गोष्ट चालवली गेली यांसारख्या कारणांनी जर राष्ट्रपतींचं पद रिक्त झालं तर अशा वेळी उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून कार्यभार सांभाळत असतात. त्याचबरोबर उपराष्ट्रपतींची निवड जर पाहायला गेलं तर एका निवडणूक मंडळातर्फे केली जाते, ज्यामध्ये लोकसभेचे आणि राज्यसभेचे सर्व सदस्यांचा समावेश असतो. अशा प्रकारे उपराष्ट्रपतींविषयीची ही तुम्हाला माहिती लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक सहा, देशाचे वित्तीय धोरण कोण तयार करतं? तर ते करतात ऑप्शन बी वित्तीय मंत्रालय. ऑप्शन बी बरोबर आहे, वित्तीय मंत्रालय देशाचे वित्तीय धोरण तयार करतात. प्रश्न क्रमांक सात पहा, राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? तर राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा सहा वर्षांचा असतो. ऑप्शन बी बरोबर आहे, सहा वर्ष. तर आता राज्यसभेविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया, जी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. तर राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. कोणते? तुम्हाला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? तर ते आहे राज्यसभा. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा सहा वर्षांचा असतो. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ विचारला तर सहा वर्षाचा सांगायचा आहे आणि राज्यसभेचा विचारला तर ते आहे कायमस्वरूपी सभागृह. राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे, पण सदस्यांचा कार्यकाळ सहा वर्षांचा असतो. त्याचबरोबर या सभागृहाचे एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होत असतात. किती? एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतात आणि त्यांच्या रिक्त जागांसाठी पुन्हा निवडणुका घेतल्या जातात. त्याचबरोबर महाराष्ट्रातून राज्यसभेवर एकोणीस सदस्य जातात. किती? एकोणवीस सदस्य महाराष्ट्रातून राज्यसभेवर जातात. तर अशा प्रकारे राज्यसभेच्या संदर्भातील तुम्हाला पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. प्रश्न क्रमांक आठ पहा, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सागरेश्वर अभयारण्य हे सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. सांगली, ऑप्शन ए बरोबर आहे, सांगली या जिल्ह्यामध्ये.
प्रश्न क्रमांक नऊ, मराठी अभिजात भाषा गौरव दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी आहे? तर हा आहे तीन ऑक्टोबरला. ऑप्शन बी बरोबर आहे, तीन ऑक्टोबरला मराठी अभिजात भाषा गौरव दिवस आहेत. आता हे काही दिवस आहेत जे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने विचारले जातात, पण यामध्ये तुमचा गोंधळ होऊ शकतो. तर सत्तावीस फेब्रुवारी विचारलं तर तो कोणता येतो? मराठी भाषा गौरव दिवस. एक मे मराठी राजभाषा दिवस, तीन ऑक्टोबर मराठी अभिजात भाषा गौरव दिवस आणि एकवीस फेब्रुवारी जागतिक मातृभाषा दिवस. तर अशा प्रकारे हे चार दिवस तुम्हाला लक्षात ठेवायचे. प्रश्न क्रमांक दहा पहा, कृष्णा नदीचे उगमस्थान कोठे आहे? तर कृष्णा नदीचे उगमस्थान आहे महाबळेश्वर. ऑप्शन सी बरोबर आहे, महाबळेश्वर. प्रश्न अकरा, भारताच्या संविधानातील अनुच्छेद तीनशे सत्तर कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ते जम्मू काश्मीरशी संबंधित आहे. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक बारा, आंध्र प्रदेश या राज्याची विभागणी करून कोणते नवीन घटक राज्य निर्माण करण्यात आलेले आहे? तर आंध्र प्रदेशमधून वेगळे करण्यात आलेले राज्य कोणतं आहे? Option B Telangana. Option B बरोबर आहे. आंध्र प्रदेश या राज्यातून तेलंगणा या राज्याची निर्मिती झालेली आहे. ऑप्शन बी बरोबर आहे तुमचं. प्रश्न क्रमांक तेरा, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी झालेलं आहे? तर ते झालेलं आहे एकोणीसशे बेचाळीसला. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतात कोणाच्या काळात रेल्वेची सुरुवात झाली? तर भारतामध्ये लॉर्ड डलहौसी. ऑप्शन सी बरोबर आहे, लॉर्ड डलहौसीच्या काळात रेल्वेची सुरुवात झालेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, हा चालू घडामोडीवरील प्रश्न आहे आणि हा आत्ताच झालेली घटना आहे, त्यामुळे ही तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला म्हणजेच आर एस एसला दोन हजार पंचवीस या वर्षी किती वर्ष पूर्ण झालेले आहेत? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच आर एस एस याला दोन हजार पंचवीस या वर्षी शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. ऑप्शन डी बरोबर आहे. त्यामुळे हा तुम्हाला I am P प्रश्न आहे, तुम्हाला हा लक्षात ठेवायचाच आहे. तर आर एस एस म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संभा संघाची स्थापना कधी झालेली आहे? सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसला विजयादशमी या दिवशी झालेले आहे, नागपूर येथे. याचे संस्थापक होते डॉक्टर केशव बळीराम हेडगे हेडगे हेडगेवार हे याचे संस्थापक होते. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या संघाला राष्ट्रचेतनेचे अवतार असं गौरवलेले आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय स स्वयंसेवक संघाचं जे उद्दिष्ट होतं ते होतं हिंदू समाजाचे संघटन करणे, राष्ट्रीय एकात्मता व सांस्कृतिक वारसा जपणे हे या संघाचं उद्दिष्ट होतं. भारतभर एकूण त्र्याऐंशी हजारपेक्षा अधिक शाखा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आता तयार झालेल्या आहेत. आणि या संघाचं जर कार्य पाहायला गेलं तर ते आहे सामाजिक कार्य. यामध्ये येतं शिक्षण, आरोग्य, ग्रामीण विकास, आपत्ती व्यवस्थापन, त्याचबरोबर पर्यावरण संवर्धन. हे सामाजिक कार्य कोणाचं आहे? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे. आणि या संघाला सत्तावीस सप सत्तावीस सप्टेंबरला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे, त्यामुळे हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो.
प्रश्न सोळा पहा, निवृत्त झालेले भारताचे पहिले सुपरसॉनिक विमान कोणतं आहे? तर ते आहे option C MiG twenty one. तर हेही तुम्हाला I am P करायचं आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. हा प्रश्न देखील तुमच्यासाठी I am P आहे. चालू घडामोडीवरचा हा प्रश्न आहे आणि हे निवृत्त झालेले भारताचे पहिले सुपरसॉनिक विमान आहे मिग ट्वेंटी वन. प्रश्न सतरा पहा, स्टॅच्यू ऑफ युनिटी याची उंची किती आहे? तर ती आहे एकशे ब्याऐंशी मीटर. ऑप्शन बी बरोबर आहे, ब्याऐंशी मीटर, एकशे ब्याऐंशी मीटर. प्रश्न अठरा, इस्रो ही संघटना कशाशी संबंधित आहे? तर इस्रो ही संघटना अंतरिक्ष याच्याशी संबंधित आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस, महाराष्ट्रात कोणत्या साहित्यिकाचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो? तर ते आहे वि वा शिरवाडकर. ऑप्शन बी बरोबर आहे, वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक वीस पहा, सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर सर्वोच्च न्यायालयाच्या इतर न्यायाधीशांची नेमणूक करतात ऑप्शन डी राष्ट्रपती. ऑप्शन डी बरोबर आहे, राष्ट्रपती करतात. आता भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील इतर न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात, पण ते भारताचे सरन्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालय तसेच उच्च न्यायालयातील इतर न्यायाधीशांचा सल्ला घेऊन करतात. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? राष्ट्रपती करतात, पण ते भारताचे सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयातील जे इतर न्यायाधीश असतात त्यांचा सल्ला घेऊनच ते त्यांची नेमणूक करत असतात. आणि ही नियुक्ती भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे चोवीसमधील दोननुसार केली जाते. तर अशा प्रकारे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न एकवीस पहा, लोकसभेत व राज्यसभेत मिळून महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य आहेत? तर लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एकूण मिळून महाराष्ट्रातील सदस्य संख्या आहे ती आहे सदुसष्ट. ऑप्शन ए बरोबर आहे, सदुसष्ट आहे. आता यामध्ये लोकसभेमधील किती आहे, लोकसभेमध्ये महाराष्ट्रातील किती आहेत? तर अठ्ठेचाळीस आहेत आणि राज्यसभेमध्ये महाराष्ट्रातील एकोणीस आहेत. असे एकूण मिळून किती होतात? सदुसष्ट होतात. प्रश्न क्रमांक बावीस पहा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशातील सर्वात मोठे राज्य कोणते? तर ते आहे राजस्थान. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिल्यांदा येतं राजस्थान, त्याच्यानंतर येतं मध्य प्रदेश आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे आपलं महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, कुसुमाग्रज यांचं टोपण नाव कोणतं आहे? तर ते आहे म्हणजे कुसुमाग्रज हे त्यांचं टोपण नाव आहे. त्यांचं खरं नाव काय? विष्णू वामन शिरवाडकर. ऑप्शन सी बरोबर आहे, विष्णू वामन शिरवाडकर हे यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज. प्रश्न चोवीस पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कुठे आहे? तर ते आहे नागपूर या ठिकाणी. ऑप्शन डी बरोबर आहे.
प्रश्न पंचवीस पहा, अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर तो क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहे. ऑप्शन डी बरोबर आहे या ठिकाणी. प्रश्न सव्वीस, दादासाहेब फाळके पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर हा चित्रपट क्षेत्राशी संबंधित आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न सत्तावीस, इंग्रजांनी आपली पहिली बकार कोठे स्थापन केलेली होती? तर इंग्रजांनी आपली पहिली बकार सुरत या ठिकाणी स्थापन केली होती. ऑप्शन ए बरोबर आहे, सुरत या ठिकाणी. प्रश्न अठ्ठावीस, तैनाती फौज भारतात कोणी सुरू केली? तर ती केलेली आहे लॉर्ड वेलस्ली यांनी. ऑप्शन बी बरोबर आहे, लॉर्ड वेलस्ली याने तैनाती फौज भारतामध्ये सुरू केलेली होती. प्रश्न एकोणतीस, हवा प्रसरण पावले की काय होते? तर हवा प्रसरण पावले की ती विरळ होते. ऑप्शन सी बरोबर आहे, विरळ होते. प्रश्न क्रमांक तीस, एकोणीसशे पाचच्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर एकोणीसशे पाचला राष्ट्रीय सभेचे जे अधिवेशन झालेलं होतं त्याचे अध्यक्ष होते गोपाळकृष्ण गोखले. ऑप्शन ए बरोबर आहे, गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न एकतीस, भारताचे पितामह असे कोणास म्हणतात? तर ते दादाभाई नौरोजी. ऑप्शन डी बरोबर आहे, दादाभाई नौरोजी यांना म्हणतात. प्रश्न बत्तीस, रोजगार हमी योजना राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे महाराष्ट्र. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न तेहतीस, एका रुपयाच्या नोटेवर कोणाची सही असते? तर ती असते वित्त सचिवांची. ऑप्शन बी बरोबर आहे, वित्त सचिवांची. प्रश्न चौतीस, पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली होती? तर ती झाली होती एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. ऑप्शन सी बरोबर आहे, पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सुरू झाली. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, शेतीला दीर्घ मुदतीचा कर्ज पुरवठा कोणती बँक करते? तर ती भूविकास बँक करत असते. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न छत्तीस, खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या देशाने आयोजित केलेला आहे? हा देखील चालू घडामोडीवर प्रश्न आहे. तर हा भारतामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न सदतीस, गरिबी हटाओ ही घोषणा कोणी केली? तर ही इंदिरा गांधींनी केलेली होती. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न अडतीस, खालीलपैकी कोणत्या देशाने म्हणजे खालीलपैकी कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही आहे? तर ऑप्शन सी बरोबर आहे तुमचं, इंग्लंड या देशाचं संविधान पूर्णतः लिखित नाही आहे, म्हणजे थोडं लिखित आहे पण पूर्णतः लिखित नाही आहे. आणि एक महत्त्वाचं गोष्ट परत तुम्हाला लक्षात ठेवायची की अमेरिका अमेरिकाचं जे संविधान आहे ते फक्त सात कलमांवर चालतं. फक्त अमेरिकेच्या संविधानामध्ये फक्त सात कलमांचा समावेश आहे. त्यामुळे हे दोन पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे.
प्रश्न एकोणचाळीस, भारत सरकारतर्फे देण्यात येणारा पहिला भारतरत्न पुरस्कार कोण कोणास देण्यात आलेला आहे? तर तो सी राजगोपालचारी यांना देण्यात आलेला होता. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न चाळीस, गोदावरी नदीकाठी खालीलपैकी कोणते शहर वसलेले आहे? तर ते आहे option C Nanded. Option C बरोबर आहे, नांदेड. प्रश्न एक्केचाळीस, खालीलपैकी कोणता दिवस महाराष्ट्रामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो? तर तो दिवस आहे ऑप्शन डी एक जुलै. ऑप्शन डी बरोबर आहे, एक जुलै हा कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, विधवा पुनर्विवाह कायदा कोणी केला? तर तो लॉर्ड डलहौसीने केलेला आहे. ऑप्शन ए बरोबर आहे, लॉर्ड डलहौसी. प्रश्न त्रेचाळीस, भारताच्या पहिला महिला लोकसभापती कोण होत्या? तर त्या होत्या मीरा कुमार. ऑप्शन बी बरोबर आहे, मीरा कुमार. प्रश्न चव्वेचाळीस, कोकणच्या दक्षिण सीमेजवळून खालीलपैकी कोणती नदी वाहते? तर कोकणच्या दक्षिण सीमेजवळून तेरेखोल ही नदी वाहते. ऑप्शन डी बरोबर आहे. प्रश्न पंचेचाळीस, खालीलपैकी कोणती नदी कृष्णा नदीची उपनदी आहे? तर पंचगंगा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. ऑप्शन डी बरोबर आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण जालना पोलीस पाटील भरतीसाठी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी एकूण पंचेचाळीस प्रश्न पाहिलेले आहेत, जे सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीवर आधारित आहेत. त्यामुळे जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.